मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या आठ दिवसापासून मनोज धनंगे पाटील यांनी अंतरवालीसाठी या ठिकाणी अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आपण बघू शकतो की अमरण उपोषणाच्या आठव्या दिवशी मनोज धनंगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे आता मनोज धनंगे पाटील यांची अति नाजूक परिस्थिती झालेली आहे त्यामुळं मराठा समाज संपूर्णपणे आक्रमक झालेला आपण बघू शकतो आत्ताच काही क्षणापूर्वी जालना बीड या महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आला होता मात्र आता आपण बघू शकतो की धुळे सोलापूर महामार्ग सुद्धा या ठिकाणी आढळण्यात आलेला आहे धुळे सोलापूर महामार्गाच्या आपण बघू शकतो की दोन्या चुरी बाजूला पाच पाच किलोमीटर वाहनांच्या या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत आपल्यासोबत या ठिकाणी आंदोलक आहे आपण त्यांच्याशी चर्चा करणार दादा मला काय सांगाल की मनोज धनंगे पाटील यांची तब्येत खालवल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो की रस्ता रोख आंदोलन सुरू केलेलं आहे काय तुमच्या नेमक्या मागण्या आहे आमची मागणी आहे की आमचा संघर्ष योद्धा गेल्या तेरा बसून आरक्षणाचा लढा शांततेच्या मार्गाने लढतोय ते वारंवार धनंगे पाटील सांगतात महाराष्ट्राला शांततेचं आंदोलन करतात पण हे शासन हे भैर आणि मुख शासन आणि हे विरोधी पक्ष हे सगळेच राजकीय पक्ष एकत्र झालेत धरंगे पाटील आज मरणाच्या सेवेवरती आहेत सहा कोटी मराठ्याचं प्रतिनिधित्व करणारा संघर्ष योद्धा न्यायिक संवैधानिक मार्गाने आंदोलन करून न्याय शांततेच्या मार्गाने आंदोलन करून तर न्याय हक्कासाठी लढा उभा करतायत पण या शासनाकडे वेळ नाहीये आणि मुस्कटदाबी करतायत रस्ता अडून मराठा तरुणांना मारहाण करून सहनशीलतेचा अंध फुट बांध फुटलेला आहे आणि मराठा तरुण हा आज आक्रमक ते त्या पलीकडे कारण त्याचा संघर्ष योद्धा त्याचा हृदय सम्राट मराठ्याच सहा कोटी मराठ्याचं प्रतिनिधित्व करणारा संघर्ष योद्धा मरणाच्या शेवेवरती पडलेला आहे हा मराठा समाज कदापि शांत बसणार नाही आज तुम्हाला ही ओडीगोदरीच्या हवेवरती दिसणारं दृश्य उद्या त्याला महाराष्ट्रात दिसलं तर नवल वाटायला नको कारण या सरकारनं वेळीच दखल घ्यावी अन्यथा महाराष्ट्र धक्धकता राहणार आहे आणि लोकसभेला ज्या नपुसक महाविकास आघाडीच्या पदरात मराठा समाजाना मताचं दान टाकलं त्याच पद्धतीनं सगळ्या राजकीय पक्षाला हो या दोन हजार चोवीस ला याची किंमत मोजावं लागेल कारण पन्नास पंचावन्न टक्के एकला मराठा समाज आहे असं संघर्ष योद्धा मनोज धरंगे पाटील वारंवार या सरकारला सांगतात आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही आमचा लढा हा आरक्षणच आहे मनोज पाटील जन जसं हे आरक्षण आताच चालू था था झालं तसं सात आठ दिवस झाले कुठलेही राजकीय भाषण केलेलं नाहीये पण तरी सुद्धा या निष्ठूर सरकारला याची जाणीव होत नाही आणि काही बुजगावने इथं आंतरवालीच्या विषयीवर बसले गेलेत ती ते स्पष्टरित्या बाईटमध्ये सांगतायत तिथं मराठा तरुणांना मारहाण होते पोलीस प्रोटेक्शन मध्ये मारहाण होते रस्ते अडवल्या जातात तर या शासनाला हे कायदा आणि सुव्यवस्था फक्त मराठा समाजापुरतीच मर्यादित आहे का आज आम्ही निर्णय केलाय या मरू या संघर्ष योद्ध्यासाठी गेल्या तेरा महिन्यापासून संघर्ष योद्ध्यानं तर उंबरा शिवला नाही आणि स्वतःच्या ही सांगून आलाय आलो तो तुझा नाही तर समाजाचा तर समाजाचा देणं लागतंय आणि ते देणं आम्ही देणार आहेत या संघर्ष योद्ध्यासाठी देऊ गेला तरी बेदर आपण बघू शकतो की या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज आता आक्रमक झालेला आहे जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे महाराष्ट्रभर आंदोलन करू असा इशारा सुद्धा या मराठा आंदोलकांनी दिलेला आहे लक्ष्मण सोळंके एनडीटीव्ही मराठी